नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव चांदा next step academy या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, बऱ्याचशा पालकांना एकच गोष्टीची वाट आहे, ते म्हणजे क्वालिफाईंग क्रायटेरिया. क्वालिफाईंग क्रायटेरिया कधी कमी होणार, आज काय नवीन अपडेट आलेली सीईटी पोर्टलवरती, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रॉपरपणे सांगणार आहे. ओके, तुम्ही आता थांबायला पाहिजे का नाही थांबायला पाहिजे, पुढच्या वर्षाचा तुम्ही प्लॅन करायला पाहिजे का नाही नीटसाठी, आगामी नीटसाठी, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा. थोडंसं आपलं सिस्टीम सुरू व्हायला आज वेळ लागले, त्या त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा माफी मागतो तुमच्याकडून. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील मित्रांनो त्या सर्व प्रश्नांचे मी देखील आन्सर देणारच आहे. ओके, त्यानंतर बघा आकाश आकाश पवार सर या ठिकाणी हाय सर, माझा स्कोर दोनशे एकसष्ट आहे. ओके, पाच लाख त्रेसष्ट हजार सातशे एक्केचाळीस रँक आहे. सर चान्सेस आहे का बीएमएस चे? यस, चान्सेस आहे. ओके, त्यानंतर बघा सर दोनशे एक वर सुहास सर या ठिकाणी सर दोनशे एक मार्क्स वर भेट भेटणार का B M S private college round through O B C category? मी सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरपणे सांगतो, मला थोडंसं वेळ द्या. आज जे नवीन अपडेट आली पोर्टलवरती ते सांगतो, त्यानंतर आपल्याकडे दुसरा ऑप्शन काय असायला पाहिजे हे तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर तुमचं क्वालिफाईंग क्रायटेरिया सगळ्या गोष्टी क्लिअर मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आपण जर आलो या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती विद्यार्थी मित्रांनो, हे बघा आता मी तुमच्या समोरच सगळ्या गोष्टी लाईव्ह मध्ये करतोय या ठिकाणी. ओके, बघा आपण जर या ठिकाणी ऍडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस याच्यावरती जर क्लिक केलं, ओके, हा मिनिमम कट ऑफ कितीने कमी होईल हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेवटला सांगणारच आहे. जे की नवीन अपडेट असेल बघा आपण ते आता ओपन करूया आणि बघूया. बघा आपण जर या ठिकाणी आलो अंडर ग्रॅज्युएट कोर्समध्ये नीट युजी या सेक्शन मध्ये, तर आज सीईटी पोर्टलवरती एक नवीन अपडेट आलेली बघा, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आलेली बघा बीडीएसच्या स्ट्रे वेकन्सी राऊंडची. ओके, जर तुम्ही ह्या ठिकाणी जर बघायला गेले तर आज तारीख आहे बघा सव्वीस बारा दोन हजार पंचवीस आणि या दिवशी काय आलेली मित्रांनो, ही एक नोटीस आलेली सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती. ओके, तर यामध्ये बघा जे सीट्स रिक्त होत्या बघा फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी काय होत्या या ठिकाणी सीट्स वॅकंट होत्या, त्यासाठी जे मुलांना जे अलॉटमेंट झालेली बघा या ठिकाणी दिसते तुम्हाला. ओके, जर विद्यार्थी मित्रांनो आपण जर यांचा ऑल इंडिया रँक जर या ठिकाणी बघितलं तर गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी हे काय बघा तुमच्या सीट्स आहे बघा, गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज जळगाव या विद्यार्थ्याला जी अलॉटमेंट झालेली आहे याचा जर ऑल इंडिया रँक बघितलं तर दहा लाख सहा हजार नऊशे चौसष्ट आहे. मग विचार करा ज्याचा रँक दहा लाख आहे त्याचा किती चांगला किस्मत बघा, किती त्याचा चांगला तकदीर बघा, त्यांनी कधी विचार पण नाही केला असेल का मला गव्हर्नमेंटचा बीडीएस या ठिकाणी भेटू शकतो आणि त्याला ती अलॉटमेंट झालेली विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे हा जो शेवटचे जे राऊंड असतात विद्यार्थी मित्रांनो स्ट्रे वेकन्सीचे, जर तुमचा स्कोर जरी कमी असेल तर तुम्हाला काय होऊ शकतो, चांगल्यातला चांगला महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकतो या ठिकाणी कॉलेज अलॉटमेंट होऊ शकतो. तर यासाठी काय करायचं तुम्हाला तुमची जी काउन्सिलिंग आहे बघा प्रॉपरपणे करायची. ओके, आता बीएमएस बीएचएमएस साठी अजून खूप सारे ज्या सीट्स आहेत त्या वॅकंट आहे. ओके, बीएमएस बीएचएमएस साठी खूप साऱ्या सीट्स वॅकंट आहे आणि तुमचा स्कोर जरी कमी असेल तरी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज या ठिकाणी भेटू शकतो. फक्त एक मिनिट घेणार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा एकच मिनिट घेणार आहे आणि सगळे अपडेट मी तुम्हाला देखील देणारच आहे. ओके, फक्त या ठिकाणी मी एक स्क्रोल लाईन चेंज केलेली बघा, जर तुम्हाला आमच्यासोबत जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही या स्क्रोल लाईनच्या आधारे आमच्यासोबत जॉईन करू शकता. ओके, त्यानंतर जर बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी तर बघा एक एक मिनिट फक्त, आज आमचे रामेश्वर सर नाहीये या ठिकाणी म्हणून आम्हाला थोडा त्रास होतोय. ओके, थोडं सिस्टीम आपलं चालत नाही व्यवस्थित. बघा त्यानंतर बघा ज्या विद्यार्थ्याला त्यानंतर बघा या ठिकाणी जर बघितलं तर मुंबईचा कॉलेज आहे बघा डेंटल कॉलेज नेर, तर ह्या विद्यार्थ्याला जो कॉलेज भेटलेला आहे बघा तुम्ही बघू शकता या ठिकाणी लाईव्ह मध्ये.
याचा ऑल इंडिया रँक विद्यार्थी मित्रांनो चौदा लाख सात हजार सहाशे पंचेचाळीस होता आणि याची कॅटेगरी जी होती विद्यार्थी मित्रांनो ती ओबीसी होती. ओके, आणि हा जो बघा अगेन्स्ट बघा या ठिकाणी P W D candidate against P physically handicap open कोट्यातून याला ही अलॉटमेंट झालेली बघा या कॉलेजला. त्यानंतर बघा नंतरची जी अलॉटमेंट आहे बघा तीन लाख बावन्न हजार सहाशे त्रेसष्ट वरती झालेली आहे. ज्या विद्यार्थ्याने जसं हा एस सी चा कॅन्डिडेट होता बघा आणि याला पण जीडीसी जळगाव या ठिकाणी अलॉटमेंट झालेली बघा, तर तुम्ही हे बघू शकता. त्यानंतरचं शेवटचं कॅन्डिडेट आहे बघा मानसी, मानसी नावाची, याला जीडीसी नागपूर मिळाले आणि यासाठी जी ऑल इंडिया रँक होती बघा या विद्यार्थिनीची ती होती पाच लाख सत्याहत्तर हजार आठशे सदोतीस वरती काय झालेली, हिला अलॉटमेंट झालेली. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्वाचा प्रश्न, क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होणार का? तर होय, याचा आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो होय, क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होणार. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना ओके मी सगळ्यांचे प्रश्नाचे आन्सर देणार आहे, फक्त एक मिनिट द्या मित्रांनो मला, तुमच्या कमेंट मी या ठिकाणी बघतोच आहे, सगळ्यांचे प्रश्नाचे आन्सर देणार आहे. क्वालिफाईंग क्रायटेरिया का कमी होणार आणि जर नाही झालं तर दुसरा ऑप्शन काय, ज्यांना कमी स्कोर आहे त्यांच्यासाठी देखील मी सगळे ऑप्शन या ठिकाणी आता तुम्हाला सांगणारच आहे. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी मिनिमम कट ऑफचं तर मी बोललोच होतो तुम्हाला. सम्या सरांचा प्रश्न आहे वन फोर्टी सिक्स वर भेटेल का B H M S B M S S C category? होय, डिपेंड करते सीट्स किती वॅकंट आहे आणि ज्यावेळेस आपली एस एम एल लिस्ट येईल नव्याने, ज्यावेळेस आपला क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी येईल त्या एस एम एल लिस्ट मध्ये आपण कुठे परफॉर्म करतोय महाराष्ट्रामध्ये, ओके आपण कुठे परफॉर्म करतोय, आपल्यावरती किती कॅन्डिडेट आणि किती सीट अजून रिक्त आहे, हे जर आपण प्रॉपर अनालिसिस केलं तर लगेच काय होणार, आपल्याला कळणार का महाराष्ट्रामध्ये तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. ओके सम्या सर या ठिकाणी तुम्हाला कळलंच असेल, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रॉपरपणे सांगितल्या. ओके, त्यानंतर सर महाराष्ट्रामध्ये ओल्ड कॉलेजमध्ये आयक्यू ला डबल ऍडमिशन होईल का रिवाइज कट ऑफ आल्यावर? येस, जर ओल्ड कॉलेजला जर आयक्यू कोट्यामधून जर सीट्स वॅकंट असतील तर शंभर टक्के काय होणार, अलॉटमेंट होणार आयक्यू या कोट्यातून तुम्हाला. जर त्या ठिकाणी मॅनेजमेंटच्या सीट्स वॅकंट असेल तर तुम्हाला शंभर टक्के कॉलेज भेटणार. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांचे आणखीन काय प्रश्न आहे बघूया आपण या ठिकाणी. बघा प्रेरणा मॅडम या ठिकाणी दोनशे एकतीस mark Vijay category B M S college भेटेल का? हा डिपेंड करते आता सीट्स वरती. जर तुम्ही एक वेळेस ज्यावेळेस आपला क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होणार भेटू पण शकते तुम्हाला, कारण जर तुम्ही लास्ट इयरचं जर बघितलं थोडं लास्ट इयरला जर आपण लास्ट इयरच्या जर स्ट्रे वेकन्सीचे जे अलॉटमेंट झाले होते बघा त्यांचा खूप सात आठ लाख ज्यांचा रँक होता बघा रिझर्व्ह कॅटेगरीचे स्टुडंट त्यांना बीएमएस कॉलेज काय भेटले होते या ठिकाणी अलॉटमेंट झाले होते. फक्त तुम्हाला प्रॉपरपणे तुमची काउन्सिलिंग करायची, कारण अजून महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या सीट्स वॅकंट आहे आणि इतर राज्याच्याही सीट अजून भरलेल्या नाही, जसं कर्नाटका, एमपी, पंजाब, उत्तरा उत्तराखंड. ओके, तर या साईडच्या सुद्धा अजून सीट भरलेल्या नाहीये, तर ते सीट्स भरावे म्हणून महाराष्ट्रातील कॅन्डिडेट तिकडे जावे म्हणून तरी देखील क्वालिफाईंग क्रायटेरिया काय होईल तुमचा कमी होईल. त्याचे खूप नाईन्टी नाईन काय विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी चान्सेस का तुमचा क्वालिफाईंग क्रायटेरिया या ठिकाणी शंभर टक्के कमी होणार आहे. ओके, त्यानंतर बघा हाय सर, माझा स्कोर दोनशे एकसष्ट, पाच लाख त्रेसष्ट हजार सातशे एक्केचाळीस रँक आहे. सर चान्सेस आहे का बीएमएस ला? सर सांगा, टेन्शन यायला आहे. आमचं काउन्सिलर म्हणाला की नाही लागणार, प्लीज रिप्लाय करा. विजय कॅटेगरी Maharashtra. बघा पवार सर या ठिकाणी बघा, तुमचं काउन्सिलर जर नाही म्हणत असेल तुम्हाला, आता शेवटचं काय माहिती का, तुमचं जर काउन्सिलर तुम्हाला आता रिस्पॉन्स देत नसेल, नाही होणार. आणि हे मी नाही सांगू शकत, कारण तुम्ही जर बघितलं, जर तुमची या ठिकाणी कॅटेगरी कुठली बोलताय तुम्ही, कॅटेगरी मला एक वेळेस कमेंट करा. बघा कसं असतं माहितीये का, ज्यावेळेस तुम्ही पोर्टलवरती आता नव्याने रजिस्ट्रेशन करता, जे विद्यार्थी आतापर्यंत क्वालिफाय नव्हते ते डिस्क्वालिफाय होते, ते विद्यार्थी आता क्वालिफाय होणार, कारण क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होणार. मग तेही विद्यार्थी काय करतील, पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करतील. पण तुमचा स्कोर चांगला आहे, मग याच्यावर तुम्हाला काय इफेक्ट होणार का, तर नाही. जर नवीन कॅन्डिडेट जे अजून क्वालिफाय नव्हते त्यांनी जर रजिस्ट्रेशन केलंय आणि तुमचा स्कोर जरी चांगला आहे तर तुमचं यामध्ये काहीच फरक पडणार नाही, कारण ते तुमच्या खाली येणार. मग पोर्टलवरती काय येणार आहे, कंबाईन मेरिट लिस्ट येणार. त्या मेरिट लिस्टमध्ये जेवढ्या कॅन्डिडेटनी रजिस्ट्रेशन केलंय त्यांचं सगळ्यांचं नाव असेल, त्यासोबतच तुमचं सुद्धा नाव असणार, बरोबर. मग तुम्हाला कळणार का तुम्ही तुमच्या या कॅटेगरीमधून किती नंबरला आहात, तुमचा नंबर किती नंबरला आहे, बरोबर. मग तुम्ही बघितलं, समजा तुमच्या कॅटेगरीमधून ओबीसी कॅटेगरीचे तुमच्यावरती पाच कॅन्डिडेट आहे आणि ज्यावेळेस सीट मॅट्रिक्स येईल आणि सीट मॅट्रिक्स मध्ये जर बघायला मिळाल्या आठ जागा खाली, तर शंभर टक्के तुमचा नंबर लागून जाणार. हे तुम्हाला लगेच क्लिअर होऊन जाणार. जर हे तुम्हाला क्लिअर नाही झालं तर तुम्ही आयक्यू कोट्याचा विचार करू शकता. सपोज तुमच्या कॅटेगरीमधून पाच जागा आहे, ओके, तुमच्या कॅटेगरीमधून पाच जागा आहे, पण तुमचा एस एम एल तुमच्या कॅटेगरीमधून आठ नंबरला आहे, तर तुम्हाला लगेच कळून जाणार मला अलॉटमेंट नाही होणार. तुम्ही आयक्यूचा विचार करू शकता मॅनेजमेंटचा थोडक्यात. हा, तर या प्रकारे काय करायचं तुम्हाला तुमची प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. सर हाय कर्नाटका ओपन एकशे तेरा प्लस कधी राऊंड लागेल? बघा एकशे तेराचं तर सांगता येत नाही, पण या जानेवारीच्या फर्स्ट वीक मध्ये कर्नाटकामध्ये पुन्हा एकदा काय होणार, राऊंड होणार. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचा स्कोर जर एकशे त्रेचाळीस प्लस असेल तर next step academy तुम्हाला तब्बल बारा लाखात, जे कॉलेज कर्नाटकामध्ये जे पहिले वीस बावीस लाखात भेटत होते ते कॉलेजला तुम्हाला next step academy फक्त बारा लाखात ऍडमिशन करून देईल. मिनिमम पॅकेज बारा लाख. आमच्याकडे जर काउन्सिलिंग करताय तर कशा प्रकारे next step academy तुम्हाला तुमच्या ड्रीम कॉलेज जे कर्नाटकामध्ये, त्या कर्नाटकामध्ये कसं नेणार, आमचं काय वेगळं असणार हे देखील मी तुम्हाला सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो आमचं कसं असणार, सगळ्यात पहिले तर आम्ही तुमच्याकडून तीस हजार रुपये फीस घेणार कर्नाटकाची. कर्नाटकामध्ये तुम्हाला जे कॅन्डिडेट असेल कॅन्डिडेटला, कॅन्डिडेट सोबत त्याच्या पॅरेंट्सला आम्ही next step academy वाले स्वतः घेऊन जाऊ कर्नाटकामध्ये. त्यांना जेवढे काही कर्नाटकातील कॉलेजेस असतील बघा ते सगळे कॉलेजेस आम्ही स्वतः दाखवणार. ओके, त्या फीसमध्ये तुमचा ट्रॅव्हलिंगचा खर्च आमच्याकडून असणार, त्यानंतर तुमचं राहण्या खाण्याचं सगळं खर्च next step academy करणार. तुम्हाला अगदी तुमच्या घरापासून आम्ही पिकअप करू, कर्नाटका पूर्ण दाखवू आणि वापस आणून सोडू. मग तुम्ही चॉईस करायचंय सर या कॉलेजचं एवढं एवढं बजेट तुम्ही सांगितलेलं आहे, त्या कॉलेजला नेऊन तुमच्या समोर सगळ्या गोष्टी होणार. ओके, ऑन पेपर असतील बघा सगळं.
आणि मग तुम्ही चूज करायचंय का तुम्हाला कोणत्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय. मग त्या कॉलेजला काय करू आपण, कर्नाटकासाठी तुमचं फायनल करू. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल कर्नाटकामध्ये फक्त बारा लाखात, जर तुमचा स्कोअर एकशे त्रेचाळीस प्लस असेल तर तुम्ही काय करू शकता विद्यार्थी मित्रांनो, या जो तुमच्या स्क्रीन समोर जो नंबर येतोय बघा nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती काय करायचंय मित्रांनो, मेसेज करायचंय. ओके, तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे सांगितल्या जाणार. ओके, एकशे त्रे जर क्वालिफाईंग क्रायटेरिया जर कमी झाला तर कर्नाटकाचा जो बजेट आहे तो देखील वाढवू शकतो, बारा लाखापेक्षा जास्त येऊ शकतो. पण जर क्वालिफाईंग क्रायटेरिया नाही वाढत आहे, जर तुमचा स्कोर एकशे त्रेचाळीस असेल, जर कर्नाटकामध्ये जो कॉलेज वीस लाखात मिळतो ते कॉलेज तुम्हाला next step academy बारा लाखात किंवा अकरा लाखात मिळून देईल. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन परत ओपन होईल का? शंभर टक्के. ओके, शंभर टक्के. जर क्वालिफाईंग क्रायटेरिया तुमचा कमी होतोय तर महाराष्ट्रातील जे रजिस्ट्रेशन ते पुन्हा नव्याने ओपन होणार तुमचे. ओके, तर एकशे त्रेचाळीस ला बीपीटीएच गव्हर्नमेंट भेटेल का? एससी कॅटेगरी बघा, सर्वात पहिले तर बघायचंय हा जो राऊंड आहे आता तुमचा बीपीटीएच चा, या राऊंड साठी टोटल एससी चे किती जागा खाली गव्हर्नमेंट कॉलेजचे. ओके, त्यानंतर बघायचंय तुमच्या सिलेक्शन लिस्ट मधून एससी चे किती कॅन्डिडेट आहे जे तुमच्या वरती आहे. जर तुम्ही प्रॉपरपणे अनालिसिस करताय तुम्हाला लगेच कळणार बाबा माझ्यावरती पाच कॅन्डिडेट आहे. ओके, माझ्यावरती पाच कॅन्डिडेट आहे पण टोटल जागा तर तीनच रिक्त आहे, तर मला कॉलेज नाही भेटणार. मग मला या केसमध्ये सेमी गव्हर्नमेंटचा विचार करावा लागेल, बरोबर आहे की नाही? तुम्हाला या केसमध्ये सेमी गव्हर्नमेंटचा विचार करावा लागेल. तर अशा प्रकारे काय करायची तुम्हाला तुमची काउन्सिलिंग या ठिकाणी व्यवस्थितपणे करायची. जर तुमच्याकडून शक्य होत नसेल तर तुम्ही आमच्यासोबत सुद्धा जॉईन करू शकता. जो नंबर स्क्रोल होतोय बघा त्याच्यावरती फक्त काय करायचंय, मेसेज करायचंय. ओके, तर आधी सीट मॅट्रिक्स येईल की डायरेक्ट रजिस्ट्रेशन करायला लागेल? बघा अगोदर तुमचं या ठिकाणी पोर्टलवरती रजिस्ट्रेशन होईल, मग त्यानंतर किती जागा कुठं किती रिक्त आहे त्या रिक्त जागा येतील. ओके, त्यानंतर तुमची कंबाईन मेरिट लिस्ट येणार का महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठे सीट मॅट्रिक्स आणि मेरिट लिस्ट तुमची दोघांची सोबत येणार. ओके, मग तुम्हाला लगेच कळून जाईल तुमचा एस एम एल बघून तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठे परफॉर्म करताय. ओके, सिंपल आहे. त्यानंतर बघा दोनशे त्रेपन्न S C all India rank पाच लाख नव्वद हजार दोनशे चोपन्न बीएमएस भेटेल का? शंभर टक्के. महेंद्रा सर या ठिकाणी बघा सीट जर व्हॅकंट राहत आहे तर शंभर टक्के तुम्हाला अलॉटमेंट होणार. कारण आता जर मागच्या वर्षीचा जर विचार केला तर खूप डाऊन कट ऑफ गेला होता बघा स्ट्रे राऊंडला. आणि बघा विद्यार्थी काय करता ह्या राऊंडला आता सध्याच्या स्थितीला विद्यार्थी काय करता विद्यार्थी मित्रांनो, ऍडमिशन आता लोकांना बऱ्याचशा लोकांना माहित झालंय का बाबा माझं महाराष्ट्रामध्ये नाही होऊ शकत. लोकांनी काय केलंय दुसऱ्या राज्यात ट्राय केले, दुसऱ्या राज्यात ऍडमिशन घेऊन घेतले. खूप सारे विद्यार्थ्यांनी जर स्ट्रीम चेंज केली आणि खूप सारे विद्यार्थी असे होते ज्यांना बीएमएस नाही मिळाले बाबा ते फिजिओथेरपीकडे गेले, कोणी फार्मसीकडे गेलं. ओके, तर असे खूप सारे विद्यार्थी त्यांनी काय केले, त्यांचा स्ट्रीम चेंज केले. या ठिकाणी खूप सारे विद्यार्थी रिपीट साठी गेले. अहो आमच्याकडे लोकांनी काउन्सिलिंग लावलेली आहे, ते लोक आम्हाला माहिती आहे. आता सध्यानी लोक व पालक काय करताय, आता लोक कोणी कट ऑफच्या भरोश्यावर बसलेले नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, मागच्या चार वर्षाचा जर इतिहास पाहिला सीईटी सेलचा आपण, तर दरवर्षी हा क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होत असतो आणि ह्याही वर्षी काय होणार, तुमचा क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होणार. बघा बीडीएस साठी अहो आपल्याला वाटत होतं एमबीबीएस बीडीएस ची आता प्रोसेसच संपलेली आहे, बरोबर आहे का नाही? आपल्याला वाटलं प्रोसेस संपलेली, सीट्स वॅकंट होता, काय आली पुन्हा नव्याने सिलेक्शन लिस्ट आली. आणि विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जर क्वालिफाईंग क्रायटेरिया जर नाही कमी झाला तरी जे अजून सीट्स वॅकंट राहिलेले त्यांना काय येणार, पुन्हा या नवीन राऊंड साठी अशीच पोर्टलवरती काय येणार, एक सिलेक्शन लिस्ट येणार, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. ओके, त्यानंतर सर मी सेकंड राऊंडला सेकंड राऊंड नंतर पार्टिसिपेट नाही केलं बीएमएस मध्ये, आता काय करू शकतो, सेकंड राऊंड मध्ये कॉलेज भेटेल का? आता सेकंड राऊंड झालाय, सेकंड राऊंड नंतर जर तुम्हाला अलॉटमेंट झाली नसेल कुठली तर तुम्ही समोर पण इलिजिबल आहात. जर चॉईस फिलिंग ओपन झाली तर तुम्ही पुन्हा नव्याने चॉईस फिलिंग करू शकता. ओके, तर वन नाईन्टी फोर मार्क्स वर आठ लाख रँक आहे, bhms मिळेल का? मागच्या वेळेस माझ्या फ्रेंडला एकशे नव्वद वर अलॉटमेंट झालं होतं bhms. Sir please reply sir. बघा आता कसं असतं, सीट्स वर डिपेंड करते, सीट्स किती आहे आणि जे तुमचे एस एम एल लिस्ट येईल बघा रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर त्याच्यावरती किती कॅन्डिडेट आहे तुमच्यावरती, मग लगेच मी सांगू शकतो तुम्हाला का तुमचं महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं का नाही होऊ शकत. ते सगळं डिपेंड करतं एस एम एल लिस्ट वरती, सीट मॅट्रिक्स वरती, ओके, आणि तुमच्या ए I R वरती, ओके, ऑल इंडिया रँक वरती. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर हा व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक बहुतेक तुम्हाला या आजची जी लिंक आहे बघा ही मी बनवली म्हणून याच्यात तुम्हाला देण्यात आलेली नाहीये. ओके, तर तुम्ही काय करा, आमचं व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. हा हा नाही तर हा जो नंबर आहे ना बघा nine six triple nine zero seven seven double zero या नंबरवरती मेसेज करा, व्हॉट्सअप लिंक मी स्वतः तुम्हाला पर्सनली शेअर करेल. ओके, तर तुम्ही सगळे जे नवीन अपडेट असतील बघा तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये बघायला मिळेल. सर एकशे चाळीस जनरल कॅटेगरी bams Maharashtra नाही होणार, जनरलला एकशे चाळीस वरती bams महाराष्ट्रामध्ये होणार नाही. बहुत चान्सेस आहे का अदर स्टेट मध्ये? अदर स्टेटचा विचार करू शकता तुम्ही. ओके, महाराष्ट्रामध्ये एकशे चाळीस वरती तुम्हाला अलॉटमेंट नाही होणार. सर आयक्यू सीट आहे का महाराष्ट्रामध्ये? यस, अजून आयक्यू चे सीट्स आहे महाराष्ट्रामध्ये. बघा हे सगळ्या गोष्टी ज्या वेळेस आपलं क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होणार, ज्या वेळेस आपली सीट मॅट्रिक्स येणार, त्यावेळेस आपल्याला सगळं क्लिअर होऊन जाणार. ओके, तर त्यावेळेस आपण प्रॉपरपणे काय करू शकतो, अनालिसिस करू शकतो का आपल्याला नेमकं Maharashtra पंच्याऐंशी पर्सेंट स्टेट कोटा याच्यातून अलॉटमेंट होऊ शकते का मग आपल्याला जे अलॉटमेंट आहे आयक्यू मधून होऊ शकते? या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच वेळेस क्लिअर होणार आणि यासाठी तुम्हाला आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण यामध्ये तुम्हाला सर्व अपडेट येणार. अजून किती राऊंड होतील बघा, जोपर्यंत महाराष्ट्रामधील जेवढे काही गव्हर्नमेंटचे कॉलेज असतील व सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेज असतील व डीम युनिव्हर्सिटीज असतील ज्यांचे अजूनपर्यंत जोपर्यंत सीट भरत नाही तोपर्यंत काय होणार, महाराष्ट्रामध्ये राऊंड होणार. ओके, तर एकशे चौऱ्याण्णव मार्क्स वर आठ लाख रँक मी बोललोय तुम्हाला अगोदरच. Okay, one thirty eight S C का one thirty eight S C caste, one thirty eight S C caste B P D S साठी ट्राय करू शकता तुम्ही. अदरवाईज bhms ला पण बघावं लागेल आपल्याला ज्यावेळेस आपली एस एम एल लिस्ट येईल त्यावेळेस. ओके ओके रवींद्र सर या ठिकाणी म्हणतात thank you. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर आमच्याकडून जर काही सपोर्ट होत असेल, तुम्हाला जर आमच्याकडून काही योग्य माहिती भेटत असेल तर काय करायचंय, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करून next step academy ला सपोर्ट दाखवायचंय आणि तुमच्या मित्रांना काय करायचंय, शेअर करायचंय. ओके, बीपीडीएच गव्हर्नमेंटचे किती मार्क्स लागतील बीपीडीएस साठी? बघा आता काय बीपीडीएस चे खूप सारे राऊंड झालेले. ओके, बीपीडीएस साठी खूप सारे राऊंड झालेले. आता फक्त एवढं बघायचंय का तुमच्या कॅटेगरीमधून किती कॅन्डिडेट सिलेक्शन लिस्ट बघायची, त्यामधून बघायचंय तुमच्या कॅटेगरीमधून असे किती कॅन्डिडेट ज्यांना अजून अलॉटमेंट झालेली नाहीये. ओके, त्यानंतर सीट मॅट्रिक्स मधून बघायचंय का टोटल जागा अजून किती वॅकंट आहे आणि त्या बेसिसवर काय करायची, चॉईसेस भरायचे. लगेच कळणार तुम्हाला गव्हर्नमेंट भेटू शकतो का सेमी गव्हर्नमेंट भेटू शकतो. ओके, तीनशे छत्तीस ओबीसी कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, ओपन मध्ये होते का? बघा तुम्ही जर रजिस्ट्रेशन तुमचं या ठिकाणी ओबीसी मधून केलं असेल आणि जर तुम्हाला ओबीसी या कोट्यामधून जर अलॉटमेंट होते, ज्यावेळेस तुम्ही सीईटी सेलच्या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलंय, जर ओबीसी मधून केलं असेल आणि ओबीसी मधून जर अलॉटमेंट झाली असेल आणि जर तुमच्याकडे तुमचं प्रॉपर डॉक्युमेंट नसेल, तुमचं कास्ट सर्टिफिकेट नसेल, तर कॉलेजला तुम्हाला तुमच्या ऍडमिशन प्रक्रियेमध्ये अडचण निर्माण होऊ शकते. तर यासाठी काय करायचंय, तुम्हाला तुमचा जो काही डॉक्युमेंट असेल जे काही तुमच्याकडे नसेल त्याला काय करायचंय, लवकरात लवकर बनवून घ्यायचंय. आणि जर एकशे तीनशे छत्तीस जर तुमचा स्कोर असेल, तुमची जर कॅटेगरी ओबीसी असेल आणि तुम्हाला जर ओपन कोट्यातून जर अलॉटमेंट होतील तर एक वेळेस तुमचं ऍडमिशन होऊ शकतं जर कॉलेजवाले ऍग्री झाले तर, नाही तुम्हाला तो सर्टिफिकेट लागणारच आहे. ओके, तर यासाठी तुम्हाला जो तुमच्याकडे जो सर्टिफिकेट नसेल किंवा जे एक्स वाय झेड डॉक्युमेंट नसणार ते सगळे अकॅडमिक जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला क्लिअर करून ठेवायचे आतापासून. आणि शंभर टक्के जर तीनशे छत्तीस तुमचा स्कोर आहे, जर तुम्ही प्रॉपरपणे जर काउन्सिलिंग केली असती तर तुम्ही इथं आलेच नसते, आतापर्यंत तुम्हाला चांगल्या कॉलेजला अलॉटमेंट झालेली राहिली असती आणि तुम्ही कुठेतरी तुमचा कोर्स या ठिकाणी कंप्लीट करत राहिले असते. ओके, तर एकशे चौतीस एमपी हो जाएगा क्या बीएमएस? बघा जे लोक सांगत असतील तुम्हाला एमपी मध्ये आम्ही करून देऊ, आम्हाला एवढे एवढे पैसे द्या, ते सगळे खोटं बोलताय. कारण एमपी या राज्यामध्ये कुठलाच मॅनेजमेंट कोटा नसतो. जी की अलॉटमेंट होते बघा ती सगळी तुमची राऊंड थ्रू होते. ओके, एमपी मध्ये कर्नाटकाचा तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता, कर्नाटकामध्ये तुमचं होऊ शकतं, पण क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झाल्यानंतर एमपीचा विचार सोडून द्या. एनटीबी दोनशे त्र्याहत्तर मार्क्स, ऑल इंडिया रँक आहे बघा पाच लाख तेवीस हजार एकशे दोन. नंबर लागेल का सर? Please reply.
बघा हे सगळं डिपेंड करतंय आता सीट मॅट्रिक्स आल्यानंतर शंभर टक्के तुमचा नंबर लागू शकतो, पण ते कशावरून करणार का सीट मॅट्रिक्स मधून करणार. कधी शंभर टक्के, तर ज्यावेळेस समजा तुमच्या कॅटेगरीमधून पाच जागा असतील आणि तुमचा एस एम एल हा चार असेल तुमच्या कॅटेगरीमधून, तर त्या सिनारिओमध्ये त्या केसमध्ये तुमचा नंबर लागू शकतो. बिलो शंभर काय करू शकतो, बीपीटीएच करू शकता, फिजिओथेरपीमध्ये तुमचं करिअर तुम्ही या ठिकाणी घडवू शकता. ओके, खूप सारे ऑप्शन विद्यार्थी मित्रांनो. असं नाही का आपल्याला एमबीबीएसच बनायचं होतं आणि एमबीबीएस नाही भेटलं तर मला बीएमएस नको, मला bhms नको, बीएमएस नको, मी रिपीटच करणार. चार पाच वर्ष आपण रिपीट करताय, त्यासोबत आपले जे मित्र होते त्यांच्या या ठिकाणी डिग्र्या कंप्लीट होऊन जातील. ओके, आपण तिथंच राहू. तर यासाठी जर तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जर तुमचं करिअर करताय आणि जर चांगल्या पद्धतीने करताय तर ते काही वाईट नाही. तुम्ही खूप सारं काय करू शकता, तुमच्या या लाईफमध्ये खूप पुढे जाऊ शकता. खूप सारे ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला पुढे भेटतील. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आता एक फील्ड धरायची. ओके, तुम्ही एखाद्या फील्डमध्ये घुसले तर तुम्ही ते बरोबर योग्य पद्धतीने त्या फील्डमध्ये चांगलं करू शकता. ओके सर, एकशे सत्तर होईल का? एकशे सत्तर वरती बीपीटीएच चा विचार करू शकता तुम्ही. बीएमएस कट ऑफ कमी झाला तर बीएमएस कट ऑफ कमी होणारच. ओके, पण हे पण डिपेंड करते जर आपला स्कोर शंभर पेक्षा जर कमी असेल आणि महाराष्ट्रामध्ये खूप लिमिटेड सीट बाकी आहे आता, या गोष्टीचा पण विचार करावा लागेल, कारण महाराष्ट्रामध्ये आता लिमिटेड सीट आहे आणि मला नाही वाटत का ज्यांचा स्कोर बिलो शंभर असेल त्यांना महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटने सुद्धा ऍडमिशन भेटेल, नाही होणार. आणि जर कोणी म्हणत असेल तुम्हाला आम्ही करून देतो तर विश्वास करू नका, नाही होणार तुमचा. तर जीएमसी नागपूर भेटेल भेटला होता बीपीटी मध्ये, पण कास्ट व्हॅलिडिटी कारण कॅन्सल झालं ऍडमिशन. बघा आता आकाश सर, बघा आपण ज्या वेळेस पोर्टलवरती आपली काउन्सिलिंग करतो त्यावेळेस आपले जे अकॅडमिक डॉक्युमेंट असतात बघा ते सगळे क्लिअर असायला पाहिजे. ते सगळे डॉक्युमेंट जर क्लिअर असले तर बघा आज तुमचं ह्या ठिकाणी ऍडमिशन मिस झालं नसतं. आता काय करू शकता, आता जर तुमचं ऍडमिशन मिस झाले तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर गेले, पण बघा बीपीटीएस साठी आणखीन एक ऑप्शन आहे. ओके, बीपीटीएस साठी तुमच्याकडे एक ऑप्शन निर्माण करतो. मागच्या वर्षी सीईटी सेलनं एक नोटीस पब्लिश केली होती, जे विद्यार्थी डिस्क्वालिफाय झाले होते काही कारणास्तव, जे विद्यार्थी ऍडमिशन घेऊ शकले नसते त्यांच्यासाठी पुन्हा सीईटी सेलने काय केलं होतं, नव्याने रजिस्ट्रेशन सुरू केलं होतं. जे विद्यार्थी काही कारणास्तव कॉलेज जॉईन करू शकले नाही असे सगळे विद्यार्थी काय करू शकत होते, नव्याने रजिस्ट्रेशन करू शकते. जर ह्या वर्षी नोटीस तर येईलच ती, कारण बीपीटीएस ला खूप सारे सीट्स वॅकंट असतात. ओके, बीपीटीएस ला खूप सारे सीट्स वॅकंट असतात आणि ते सीट भरले जात नाही म्हणून सीईटी सेल दरवर्षी तसं करते. राऊंड संपल्यानंतर पुन्हा बीपीटीएस साठी राऊंड सुरू होतात, तर मग तुम्ही त्यावेळेस काय करू शकता, ही प्रोसेस करू शकता, तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज त्यातून भेटू शकतो. त्यानंतर बघा ओबीसी दोनशे साठ बीएमएस महाराष्ट्रात चान्सेस आहे. ओके, बघा एम्स मध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचंय समजा फिजिओथेरपीला, ओके, आता तर यासाठी बघा महाराष्ट्र सीईटी सेलची आता काउन्सिलिंग चालू चालू झालेली आहे. ओके, तर तुम्हाला जर सेंट्रल युनिव्हर्सिटी, डीम युनिव्हर्सिटी यांच्यासाठी जर जायचंय तर तुम्हाला डबल ए ट्रिपल सी तून जावं लागतं. आता आपली पंच्याऐंशी पर्सेंट कोट्याची काय चालू आहे या ठिकाणी काउन्सिलिंग चालू आहे, तर यासाठी तुम्ही त्या गोष्टीचा विचार करू शकत नाही डीम आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीसाठी. ओके, ओबीसी दोनशे साठ बीएम बीएमएस Maharashtra हे डिपेंड करतं ज्यावेळेस तुमची सीट मॅट्रिक्स येणार. ओके, ज्यावेळेस तुमची सीट मॅट्रिक्स येतील, एस एम एल येणार, त्यावेळेस डिपेंड करतं का सीट्स किती वॅकंट आहे आणि तुम्ही एस एम एल लिस्टमध्ये तुमचा एस एम एल किती, हे सगळ्या गोष्टी जर प्रॉपर अनालिसिस केलं तर तुम्हाला कळणार का तुमचा नंबर लागू शकत का नाही लागू शकत. विद्यार्थी मित्रांनो, जर काउन्सिलिंगसाठी जर तुम्हाला काही हेल्प असेल हवी असेल तर तुमच्यासमोर एक लाईन स्क्रोल होते बघा, त्याच्यावरती आमचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आणि next step academy सोबत जॉईन करू शकता. मी रजा घेतो बघा तुमची, आता रात्रीचे नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटं झालेले आहे बघा. टोटल आपल्या व्हिडिओला एकशे ब्याऐंशी व्ह्यूज सुद्धा झालेले आता आणि खूप सारे कमी लोक आता या ठिकाणी राहिलेले. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची रजा घेतो, भेटूया जर काही नवीन अपडेट येते तर लगेच आपल्या next step academy च्या युट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत thank you. हा, आणि बघा कोणीतरी thanks म्हणते तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला next step academy कडून जर काही सपोर्ट होत असेल तर काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत काय करायचंय, शेअर करायचंय, जेणेकरून त्यांना त्यांच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये या ठिकाणी काय होईल, हेल्प होईल. मित्रांनो चला तर मग भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत वन्स अगेन thank you.